मित्रांनो, जे काळ्या जांभळ्यामधून दोन आलेत बघा, एकदम कवळे आहेत बघा बैल हे. दोन्हीचे हाईट सारखे आहे बघा. कुठले आहेत भाई? सातचे आहेत का? दात लावले असेल, नेमके झालेत बघा, एकदम कवळे. मग त्याला पुढे घ्या ना थोडं वळून, नाही तर आता सोडून दाखव ना एकेकाला, पाय पिय दाखव त्यांचे.
सोडून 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 दाखवा.
शिंगाला बघा, उभे शिंग आहेत बघा. कामाला उभा टाकून घेऊन जा, गॅरंटी आहे बघा. समधी मारायची, कामायची, खुऱ्या वाताळ्या समध्या आहेत बघा. 8 दिवस सांभाळायचं, मग पैसे द्यायचे. दिसायला दोन्ही सारखे, हाईटला सारखे, शिंगाला तोंडाला समजे सारखे आहेत बघा. मामा नाव काय मामाचं?
भगवानराव गाडेकर.
भगवानराव गाडेकर. भगवान गाडेकर मामाचे आहेत बघा. दोन्ही दिसायला सारखे, हाईटला सारखे आहेत बघा. हा इकडे बरा, इकडे घ्या. किंमत किती आहे मामा यांची? किंमत
1.55.
यांची 1.55 किंमत दिली आहे मामानं. जर पोळ्याला पाहिजे असेल तर 2 दिवस आहे बघा, घेऊन जा. एकदम गरीब आहे बघा. व्यवहारात कमी जास्त होतील म्हणालेत मामा. अजून नंबर बी घेतो मामाचा, तुम्हाला देतो. कमेंटमध्ये सांगा जर कोणाला पाहिजे असेल तर. समधी गॅरंटी, खांड पासलं नाही, एक दिलभर बट्टा नाही बघा दोन्हीचा. मामा नंबर द्या ना.
96 37 69 26 60.
96 37 69 26 60. मामाचा नंबर घेतलोय. किती सांगायला किंमत म्हणले?
1.55.
1.55 सांगायले तर कमी जास्त होईल. 10,000 मध्ये कमी जास्त होतच राहते किंमत मध्ये. दोन्ही सारखेच आहेत बघा. पाटू बरोबर बघा, बघा त्यांची हाईट बघा, सेम सारखेच. आता लावल्या नुसतं पळायला पाहिजे हरण्यासारखे. फिर.